फुलांची आकर्षक सजावट असलेला जिजाऊ माँसाहेब शहाजी महाराज शिवज्योत मुख्य स्वराज्यरथ, एकापाठोपाठ येणारे सरदारांचे, मावळ्यांचे, वीर मातांचे स्फूर्ती देणारे 95 स्वराज्यरथ आणि शिवभक्तांनी केलेला जय शिवाजी जय भवानीचा जयघोष अशा पवित्र वातावरणात शिवकाल पुनश्च एकदा पुण्यामध्ये अवतरला. महाराणी ताराराणी शौर्य पथकातील 51 रणरागिणींच्या मर्दानी खेळांची चित्तथरारक मानवंदना, 51 रणशिंगांची ललकारी, ढोल ताशा पथकांचा रणगजर, सनई चौघड्यांचा मंगलमय सूर हे मनोहारी दृश्य अनुभवण्याकरता पुणेकरांसह हजारोंच्या संख्येनं पारंपरिक पोशाखात महिला देखील उपस्थित होत्या. निमित्त होतं शिवजयंती महोत्सव समिती पुणेतर्फे लाल महाल येथून आयोजित शिवजन्म महोत्सव स्वराज्यरथ सोहळा या भव्य दिव्य मिरवणुकीचं उद्घाटन प्रसंगी शिवरायांचे वंशज श्रीमंती मालोजीराजे छत्रपती, सोहळ्याचे संकल्पक आणि समितीचे प्रवर्तक संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड, पोलीस उपायुक्त संदीप गिल तसंच सर्व स्वराज्य घराण्यांचे प्रतिनिधी उपस्थित होते. लाल महालातील जिजाऊंच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालून जिजाऊ माँसाहेब शहाजी महाराज शिवज्योत रथावरील शिवज्योत प्रज्वलन करीत मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीचं हे यंदा 12वं वर्ष होतं. भारताच्या इतिहासातील शिवकालीन युद्धकला सादर करणाऱ्या 51 रणरागिणींच्या औरंगसूर मर्दिनी, भद्रकाली रणरागिणी, महाराणी ताराराणी शौर्य पथक मर्दानी युद्धकला सादर केली. नादब्रह्म ढोलताशा पथकाच्या जल्लोषपूर्ण वादनानं वातावरण मंत्रमुग्ध झालं. सोहळ्याचे आयोजन समितीचे प्रवर्तक संस्थापक अध्यक्ष अमित गायकवाड, सचिन पायगुडे, रवींद्र कंक, शंकर कडू, निलेश जेथे, गोपी पवार, समीर जाधवराव, प्रवीण गायकवाड, किरण शितोळे, मोहन पासलकर, मयुरेश दळवी यासह असंख्य स्वराज्य बांधवांनी केलं होतं. मिरवणुकीत मानाचा मुख्य रथ जिजाऊ माँसाहेब शहाजी महाराज शिवज्योती रथाच्या नेतृत्वाखाली सरसेनापती वीर बाजी पासलकर, सरदार कान्होजी नाईक जेथे, सरदार कृष्णाजी नाईक बांदल, सरनोबत सेनापती येसाजी कंक, नरवीर तानाजी मालुसरे, अटकवीर सरदार मानाजी पायगुडे, कान्होजी नाईक कोंडे, बाबाजी ढमढेरे, पिलाजीराव सणस, हैबतराव शिळीमकर, त्रिंबकराव नाईक निवगुणे, सरदार करंजवणे देशमुख, सरदार चांगोजी कडू, आढळराव बाबाजी डोहर धुमाळ, सूर्याजी काकडे, सरसेनापती हंबीरराव मोहिते.
नमस्कार. सर्वप्रथम शिवजयंतीच्या तमाम शिवभक्तांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. मी अमित गायकवाड, संस्थापक अध्यक्ष, शिवजयंती महोत्सव समिती पुणे. आज आमच्या 12 वर्षापूर्वी सुरू केलेल्या सोहळ्याचं हे तपपूर्ती वर्ष. छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्याबरोबरच्या वीर सरदार, वीर मावळे आणि मातांच्या वंशजांचा हा विश्वातला एकमेव सोहळा आहे. पहिल्या वर्षी 6 स्वराज्य रथांनी सुरू झालेल्या या सोहळ्यामध्ये आज तब्बल 100 स्वराज्य रथ सहभागी झालेले आहेत आणि सगळे वंशज एकत्र येऊन आपापल्या वीर पुरुषाला मानवंदना देतात. एक ना एक दिवस तरी तुम्ही 19 फेब्रुवारीला शिवजयंतीला पुण्यामध्ये हा सोहळा बघायला या आणि याची देवी याची डोळा या विश्वातील सर्वात मोठ्या सोहळ्याचा आनंद घ्या. जय हिंद, जय शिवराय, जय स्वराज्य.